Nandurbar तालुक्यातील आष्टे सर्कलमधील काही गावात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. शिवण नदीवरील सुतारे ते हिरपूर दरम्यानची फरशी पुलाला तडे गेल्याने वाहतुकीसाठी सार्वजनिक विभागाने तातडीने बंद केला आहे. शिवण नदीला मागील काही दिवसांपासून पाण्याचा प्रवाह वाढत असल्याने हा पूल खचत चालला होता, असे गावकऱ्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधला असता संबंधित अधिकाऱ्यांनी हा पूल वापरण्यास मनाई केली आहे. तसंच सूचना फलक लावण्यात आला आहे. या फरशी पुलामुळे हरिपूर, अजयपूर, हनुमंतपाडा, खोलघर या गावांचा संपर्क तुटला आहे. हा परिसर रात्रभर अंधारात होते. विद्युत पुरवठा खंडित होता. रात्रीपासून वीज वितरण कंपनीचे कर्मचारी दुरुस्त करण्यास व्यस्त होते. वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम युद्ध पातळीवर काम केल्याने काही ठिकाणी मध्यरात्रीच विद्युत पुरवठा सुरळीत केला होता. काही ठिकाणी दिवसा विद्युत पुरवठा सुरळीत केला. दिवसभर पावसाच्या सरी कोसळत होत्या. मका, कपाशी, बाजरी, सोयाबीन काढणीवर आले असताना या पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडातला घास काढला. शेतकरी हतबल झाले आहे. शासनाने लवकरात लवकर पंचनामे सुरू करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे.